शिव केळा म्हणतात. आपल्याला जे मिळालं आहे त्यात गोडी वाटणं, म्हणजे गोडी वाटायला पाहिजे. तर तुम्हाला काही काही मिळालं, तुम्हाला पैसा तुम्ही कमवतात, तुम्ही पैसा कमवून तुम्हाला गोडी नाही मिळाली ना, तर तुम्हाला ते सुख नाही वाटणार. ते काहीतरी तुम्हाला जे मिळालंय त्याच्यात गोडी वाटणं म्हणजे सुख, असे लेखक शिव केळा म्हणतात. आणि लेखक आपल्या पुस्तकामध्ये लेखकांनी एक इथं उदाहरण दिलंय, संघर्ष आणि परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. कुठल्याही बाबतीत संघर्ष आणि परिश्रम केल्याशिवाय यश मिळत नाही बा. एक लेखकांनी आपल्या पुस्तकात एक उदाहरण दिलेलं आहे. एक जीवशास्त्राचे शिक्षक असतात, हां, जीवशास्त्राचे शिक्षक असतात, ते शाळेत मुलांना सुरवंटाचं फुलपाखरू कसं होतं बा, सुरवंटाचं फुलपाखरू कसं होतं म्हणजे फुलपाखराचा जन्म कसा होतो बा, फुलपाखराचा जन्म कसा होतो असं ते मुलांना शिकवत असतात बा. ते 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 सुरवंट असतं ना, ते ठेवून गेले मुलांना, त्यांना सांगितलं हे फुलपाखरू आहे, 2 तासात हे बाहेर येईल, हां, या फुलपाखराला कोणी मदत करायची नाही असं त्या मुलांना सांगून गेलं. 2 तास झाले आणि ते फुलपाखराचा जन्म व्हायला सुरुवात झाला. फुलपाखराचा जन्म व्हायला सुरुवात झाला तर ते फुलपाखरूला बाहेर यायला त्याला परिश्रम होत होते बा, त्याला त्रास होत होता. त्या त्या गोष्टीमधून बाहेर यायला त्या फुलपाखराला त्रास होत होता. तर एका विद्यार्थ्याने काय केलं, त्याच्याकडून राहवलं गेलं नाही, त्यांनी ते फुलपाखराला बाहेर येण्यास मदत केली. ते फुलपाखराला बाहेर येण्यास मदत केली आणि जे व्हायचं होतं झालं, ते बाहेर आलं फुलपाखरू, लगेच फुलपाखरू मेलं. मग शाळेतलं टीचर आले बा, हां याला काय झालं, मग पोरांनी सांगितलं सर याने त्याला मदत केली, त्या फुलपाखराला बाहेर आल्या आणि फुलपाखरू हे मेलं. आणि त्यामुळे मग त्यांनी सरांना सांगितलं, सरांनी त्यांना सांगितलं बा ह्या फुलपाखराला तुम्ही हात लावला नसता, हे त्याचं त्याचं जे बाहेर येतं बा त्या सुरवंटामधून त्याचं बाहेर येतं, ते बाहेर आलं असतं बा तर त्यांना पंखाला त्यामुळेच त्यांना बळ मिळतं. जे त्यांना परिश्रम करावे लागतात बा त्या फुलपाखराला जे बाहेर येण्यासाठी त्या याच्या गोष्टीमधून त्या सुरवंटामधून बाहेर येण्यासाठी परिश्रम करावे लागतात, तेव्हाच त्याची पंखांची क्षमता उडण्यालायक होते आणि ते जीवनात जिवंत राहू शकतं. तुम्ही त्याला मदत करायला नको होती बुवा असं. म्हणजे याचा तात्पर्य लेखक काय सांगतात, तसंच आईवडिलांनी मुलांसाठी केलं पाहिजे बुवा. मुलांना तुम्ही काही करण्यासाठी मदत करू नका, त्यांना स्वतः करण्यासाठी धडपडू द्या त्यांना जीवनामध्ये बुवा, त्यांना जे करायचंय ते करू द्या. जर तुम्ही त्यांना असं तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना मदत करणार ते व्यवस्थित घडणार नाही, असं लेखक शिव केळा आपल्या पुस्तकात सांगतात बुवा. म्हणजे काही गोष्टी असतात ना ते त्यांना स्वतःला करू द्या, तेव्हा त्यांना जीवनामध्ये त्यांना समजेल बुवा तर हे असं करावं लागतं, त्यांना परिश्रम, तेव्हा ते जीवनामध्ये शिकतील बुवा. जसं आता तुम्हाला सुरवंटाचं फुलपाखरू म्हणजे तुम्हाला सांगतो, म्हणजे फुलपाखरूचा जन्म स्टार्ट कसा होतो बा, फुलपाखरू कसं तयार होतं. जसं फुलपाखरू असतात ना, ते झाडांवर, पानांवर, फुलांवर अंडी घालतात. <clears throat> बारीक असतात ते फुलपाखरू, अंडी घालतात आणि ते अंडीतून एक जीव तयार होतो, आळी. आळी तयार होते म्हणजे फुलपाखराचं लाईफ 7 ते 8 त्याला निर्माण व्हायला, म्हणजे जसं त्याला आळी तयार झाली का ती आळी मोठी मोठी होत जाते, म्हणजे साधारणतः एका बोटा एवढी, त्याला सुरवंट म्हणतात त्याला. आणि ती आळी मोठी झाली का एवढी मोठी होत जाते आणि त्याच्यावर ते मोठी होत असताना त्याच्यावर ते एक कडक आवरण तयार होतं त्या आळीवर. त्या आळीवर कडक आवरण तयार होतं. मग ते 7-8 हप्त्यानंतर त्याच्यातून ते आळीला फोडून जे येतं ते फुलपाखराचा त्यातून जन्म होतो आणि ते फुलपाखरू मग उदयास येतं. आणि त्याला ते निघताना, त्या सुरवंटामधून निघताना त्याला जो त्याला त्रास होतो, ते निघता येत नाही बा, पण जो तेव्हा त्रास होतो त्याच्यानेच त्याचं जीवनाचं हे असतं. त्यामुळे ते जीवन चांगलं जगू शकतं. त्यांच्या पंखांना बळ येतं, ते उडू शकतं बा. 2-5 मिनिटानंतर बाहेर आल्यानंतर हा निघालं तर त्याचं जीवन राहू शकतं. तसंच त्यामुळे ते लेखकांनी ते उदाहरणाचं तात्पर्य सांगितलेलं आहे. <clears throat> तुम्हाला जर उन्नती करायची असेल तर विचार उच्च पाहिजे. आपण जे विचार करतो ना ते उच्च विचार पाहिजेत. स्वतःविषयी आत्मविश्वास पाहिजे. काही गोष्टी करण्याचा आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. त्यामुळे आपले विचार उच्च ठेवा आणि मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि यशस्वी व्हा. एवढे बोलून मी आजचं दोन शब्द संपवतो.